नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मस्त सकाळचं वातावरण आहे, काही ठिकाणी धुकं आहे, तेव्हा तिकडे धुकं आलं आहे आणि काही काही ठिकाणीच आहे, पूर्ण गावभर नाही. आणि आता धुकं पडायला सुद्धा सुरुवात झाली. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि पूजा आले आमच्याकडे आणि त्याला कारणही तसंच आहे. आमच्याकडे ना म्हणजे 80 ते 85% घरं जी आहेत ती एकाच आडनावाची आहेत, अबगुल आडनावाची. आणि आम्ही ठराविकच असे वेगवेगळ्या आडनावाचे आहेत, जसे की कडू, खामकर, जगदाळे आणि अजून एक आहे शिगवण. तर असे चार आडनावाची फक्त काही मोजकीच घरं आहेत हातावर मोजण्यासारखी. तर अबगुलांना ना सुवेर आला आहे. सुवेर म्हणजे कोणी जन्माला आल्यानंतर ते 12 दिवसाचं बारसं होईपर्यंत जे पाळतात ना, त्याला आमच्याकडे सुवेर बोलतो. तर त्यांना सुवेर आला आहे, त्यामुळे ते काय देवीची पूजा वगैरे काही करू शकत नाही. त्यामुळे ही पूजा वगैरे आमच्याकडे आले. म्हणजे इथे जे बाधेकरी असतात, बाधेकरी बोलतात, बाधेकऱ्यांना पूजा करायचं वगैरे, पूजा वगैरे करायची आहे. तर त्याचीच ही संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. आणि आता मी सकाळ सकाळ मस्त फुलं जमवतो आहे. वरती एका घरामध्ये मस्त भरपूर 4-5 प्रकारची फुलं भेटलेत. आणि आमच्या घराजवळसुद्धा ही पूर्ण ह्या लाईनला जास्वंद लावलेली आणि त्यालासुद्धा भरपूर असे जास्वंद आलेत. आणि ज्योती काकी इकडे काल झेंडूची फुलं होती, गोंड्याची फुलं होती, तर तीसुद्धा घेऊन आली आणि तिने माझ्याजवळ दिलेत. तर अशी भरपूर फुलं आज मिळणार आहेत. आणि जाताना बघूया, इथे वाटेन जाताना जर रानभेंडी वगैरे भेटली तर रानभेंडीची फुलं भेटतील. तर अशी भरपूर प्रकारची फुलं भेटलेली आहेत. तर ही व्हिडिओ पूजा करतानाची असणार आहे. आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमलेट भाई. गोकर्ण पण आहे ते.
कुठं आहेत? काढतो. हे कुठले आहेत? झेंडूची.
तिथली राहिलेली होती ना. पांढरी पांढरी पण आले. काल पाहिजे होती पांढरी फुलं.
इथं भेटली अशी.
आहे बघ इथं आहे, झोपून ते तिथं आहे.
कुणाच्या इथे? हा हा. आता वरती मोठ्याच्या इथे चाललोय. जास्वंदी, वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्याकडे पण जास्वंदी आहेत. हे बघा, चवळ्याच्या शेंगा आले. चवळे चवळे लावलेत मोठ्या आईने आणि पूर्ण या शेतामध्ये चवळे आहेत. आणि हे आपल्या ओ मोठी बोय, ओ मोठं बाबा. हा बघा, पिवळसर असं फुल आहे. जास्वंदीचाच प्रकार आहे. हा कर्णाचा फुल आहे, पिवळा. गुलाबी जास्वंद अगदी गुच्छासारखी आहे. आणि ह्याच्यासारखाच अजून एक प्रकार आहे लाल जास्वंदीचा. लाल आणि गुलाबी. हे बघा माझी परडी म्हणजे पिशवी, पिशवी भरून अगदी फुलं भेटलेत. आ रानभेंडीची हो द्या, बरा झाला.
इथे बावरी तिथं आणली गुलाबून शिवकुमार.
पिशवी नका, पिशवी माझ्याकडे आहे. मोठ्या बाबाने आम्हाला तर सकाळ सकाळ मस्त रानभेंडीची फुलं दिली आहेत, नाही तर मी आता जंगलात जाणार होतो. मोठ्या बाबाने माझा त्रास वाचवलेला आहे. हे बघा रानभेंडीचं फूल, एकदम पिवळा धमक, पूर्ण पिवळा पिवळा फूल असतो आणि खूप छान दिसतो. तर दसऱ्याला वगैरे इकडे फुलं शक्यतो कमी असतात आणि रानभेंडीची फुलं भरपूर येतात, भरपूर प्रमाणात येतात. तर दसऱ्याला वगैरे हे फुलांचा वापर घट्टी जे बसवतात त्याच्या ज्या माला सोडतो ना त्याच्यासाठी पण होतो. खूप छान वाटतात मालासुद्धा. आणि आता आंघोळ करेन आणि आंघोळ करून मग देवीच्या इथे जाईन. तर आमची ग्रंथा उठलेली आहे. ग्रंथा, ए ग्रंथा, शुभ सकाळ का, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
ऊ.
अब आता मस्त की आंघोळ वगैरे करून आलोय आणि देवीच्या इथं आलोय. तर देवीच्या इथे मस्त साफसफाई वगैरे केलेली आहे, कचरा वगैरे काढून ठेवलेला आहे आधी ऑलरेडी, तर आधीच. आणि आता फक्त आपल्याला पूजा करायची आहे. हो बाई नो बाई. ये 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 ये.
मग तेल ओतून जावा भरून फुल ठेवा.
तर मस्त की आता आपली ही पूर्ण पूजा झालेली आहे. बोला अंबे माते की जय. तर आता घरी जातो, थोडासा नाश्ता करतो आणि नाश्ता करून मग पुन्हा कामावरती, आणि मग संध्याकाळी आपलं डेली रुटीन असतं ते चालूच असणार आहे.
मी नाही गेला, ते जावई गेलं होतं. साधारण आहे.
अंबे माते की जय, आई अंबे माते की जय. फणसाकाल्या बहिणीने काढलेली रांगोळी. मामीनो चला ओ, ओ मामीनो, तो हार नाही घातला कालचा, कालचा हार नाही घातला, तो काळा काळा पडलाय म्हणून काढून ठेवलाय.
हार नाही घातला?
नाही. अशीच केली पूजा व्यवस्थित. चला मी निघतो, बाय बाय. तर मंडळी काल रात्री मस्त की गरबा वगैरे खेळून झाला आणि सकाळी उठून मस्त पूजासुद्धा झालेली आहे. गावचं वातावरणसुद्धा एकदम खूप भारी आहे. तर आजची ही व्हिडिओ पूजेची होती. तर सकाळचं वातावरण, देवीची पूजा आणि ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दिवस आहे दुसरा आणि आजसुद्धा गरबा असेल.